अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य निलेशजी राणे साहेबांनी या ठिकाणी विद्युत विभागाच्या बाबतीत गांभीर्यानं प्रश्न उपस्थित केला आहे.
सुनील शेळके, सुनील. किती घ्यायचं नंतर?
जसा कोकणपट्टा किंवा रायगड संपल्यानंतर पुणे जिल्हा सुरू होतो, त्यात मावळ तालुका पहिला येतो आणि मावळ तालुका देखील डोंगर, दर्या किंवा तिथला सगळा भौगोलिक परिस्थिती पाहिली, हा कोकण, रायगड, रायगड नंतर मावळ तालुका पुणे जिल्ह्यातला पहिला येतो आणि त्यामध्ये माझा संपूर्ण परिसर पाहिला तर सह्याद्रीचा रांगा असलेला परिसर आहे.
3 झाले ना?
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून माझा आंदर मावळ स्पेसिफिक या ठिकाणी सांगत असताना आंदर मावळामध्ये देखील मान्य मंत्री महोदय, मागच्या 15-20 वर्षापूर्वी टाकवे-वडेश्वर फीडर हा एक फीडर आहे. त्या फीडरवरनं जवळपास 35 ते 40 गावांना, वाड्या वस्त्यांना विद्युत पुरवण्याचं काम केलं जातं आणि त्यामध्ये हा फीडर पूर्णपणे नादुरुस्त आहे. संपूर्ण कंडक्टर जे तारा म्हणतो आपण त्या खाली आल्यात आणि एक वडेश्वरला नवीन एक्सप्रेस फीडर किंवा इतर फीडर करता एक जागा उपलब्ध करून दिली आहे.
प्रश्न, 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 प्रश्न.
त्या ठिकाणी सब स्टेशन होण्याकरता वडेश्वरला जागा उपलब्ध केली, त्याचं टेंडर झालं, परंतु मागच्या 6 महिन्यापासून तिथलं काम अद्याप सुरू झालं नाही. मी सातत्यानं पाठपुरावा घेतोय. ठेकेदार सांगतायत आम्हाला रस्ता नाहीये, आम्हाला जागा मिळाली नाही, अजून हस्तांतरित नाहीये. मग जागा नसताना किंवा त्या जागेत जायला रस्ता नसताना आपण टेंडरची प्रक्रिया पूर्ण कशी काय केली आणि टेंडर झाल्यावरती सुद्धा अद्याप कामं का होत नाहीये, या बाबतीमध्ये जर आपण गांभीर्यानं खाली सूचना दिल्या तर नक्कीच लवकर तात्कालिक काम सुरू होईल.